100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाचे कळवण तालुक्यात तीन तेरा. प्रशासकीय इमारतीत सुविधा व स्वच्छतेचा अभाव. महाराष्ट्र शासनाने प्रशासकीय कार्यालयातील कामकाज प्रसन्न व आल्हाददायक वातावरणात होण्यासाठी 7 कलमी कार्यक्रमाच्या माध्यमातून 100 दिवसाच्या कालावधीत सर्व स्तरातील कार्यालयांसाठी नियमावली जाहीर केली आहे. या 100 दिवसांचा कालावधी 15 एप्रिल 2025 पर्यंत पूर्ण होणार असून अजूनही प्रशासकीय स्तरावर याबाबत मोठी उदासीनता कळवण तालुक्यातील प्रशासकीय इमारतींच्या आवारातील अस्वच्छता व असुविधांच्या निमित्ताने दिसून येत आहे. कळवण प्रशासकीय इमारतीत प्रांताधिकारी, तहसील, पंचायत समिती, उपविभागीय पोलीस कार्यालय, दुय्यम निबंधक, कृषी विभाग, आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प कार्यालय असे एक खिडकी योजनेतील जवळपास सर्व शासकीय कार्यालय असताना येथे कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची वर्दळ देखील मोठ्या प्रमाणात असते. परंतु बाहेरून चकचकीत दिसणाऱ्या या कार्यालयाची आतील बाजू तितकीच अस्वच्छ आणि अपूर्ण आहे. सन 2014 पासून सुरू झालेल्या या कार्यालयात गेल्या 10 वर्षापासून पाण्याचा अभाव आहे. येथील स्वच्छतागृहे पाण्याअभावी दुर्गंधीयुक्त आहेत आणि जी वापरत आहेत त्यांना फक्त अधिकारी व कर्मचारी यांच्या वापरासाठी कुलूप बंद करण्यात आले आहे. ज्या 100 दिवसांच्या कालावधीत आवश्यक सुधारणा अपेक्षित होत्या, त्यात पिण्याच्या पाण्यासाठी RO फिल्टरची व्यवस्था सोडून कोणतेच काम 90 दिवसात झालेले नाही. याबाबत समाज माध्यम प्रतिनिधी यांनी कळवण प्रांताधिकारी अकुनुरी नरेश यांची भेट घेऊन विचारणा केली असता फारसे समाधानकारक उत्तरे प्रशासकीय सुधारणांबाबत त्यांना देता आलेली नाहीत. एकंदरीत जोपर्यंत प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या मनावरची मरगळ दूर होत नाही, तोपर्यंत शासनाच्या 100 दिवस सारख्या महत्त्वाकांक्षी कार्यक्रमांना हरताळ फासले जाईल हे नक्की.